अत्यंत दुर्दैवी होत राज्यात देशाचे गृहमंत्री तिकडे उपस्थित होते मुख्यमंत्री उपस्थित होते संपूर्ण मंत्रिमंडळ उपस्थित होत पण खासगरच्या त्या दुर्घटनेला शेवटी जबाबदार कोणालाही ठरवलं नाही एसआयटी टी धुळ धुळफेक असते अशा घटनांची चौकशी करण्यासाठी सरकार जेव्हा एसआयटी नंतर तेव्हा ती धुळफेक असते तितक्या साधकांच्या मृत्यूला जबाबदार कोण मी म्हणतो सरकार सरकारवरती सदोष मनुष्यवसाचा गुन्हा दाखल व्हायला हवा होता कारण राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी तो कार्यक्रम खारगरला भर उन्हामध्ये घेतला हजारो साधक जमले भर उन्हात त्यांची व्यवस्था नव्हती त्यांच्या डोक्यावर छप्पर नव्हतं देशाचे गृहमंत्री तिथे उपस्थित होते त्यांच्या सुरक्षेचा प्रश्न निर्माण झाला त्यातून ती भागभाग झाले भाग झाले काल हत्रस घटनेनंतर घटने आदित्यनाथ यांनी तिथे गुन्हे दाखल केले गुन्हे दाखल करत असताना जो मुख्य भोला बाबा आहे ज्याच्यामुळे घडलं त्याच्यावर ते गुन्हा दाखल झाला नाही कारण त्याला राजकीय संरक्षण ऐंशी हजार लोकांना परवानगी होती आणि अडीच लाख लोक कसे जमले महाराष्ट्रामध्ये अंधश्रद्धा निर्मूलन कायदा आहे महाराष्ट्रातले बळी आणि हथरसचे बळी हे अंधश्रद्धेचे बळी आहेत आणि त्या अंधश्रद्धेला राज्यकर्ते खटपाणी घालत असतात या बुवा आणि महाराजांना राज्यकर्ते आणि राजकारणी प्रतिष्ठा देतात आणि त्याच्यामुळे या अशा प्रकारच्या दुर्घटना होतात या देशाचा पंतप्रधानच सगळ्यात मोठा बुवा आहे ना तुम्ही देशाचे प्रधानमंत्री देशाच्या पंतप्रधानासारखं ना तुम्ही गुहेत जाऊन तपस्या करून स्वतःला बाबा महाराज म्हणून घ्याल तुम्ही स्वतःला देवाचा अवतार म्हणून घ्याल काय मी बायोलॉजिकल पद्धतीनं जन्माला आलो नाही हे लोकांना सांगाल तुम्ही हिंदू मुसलमान कराल ही भोंदूगिरीज आहे ही बुवा बाजी आहे देशाच्या पंतप्रधानांनाच जर या राजकारण करायचं असेल तर तुम्ही काय करण या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री चाळीस आमदार घेऊन आसामला जातात आणि रेडे कापतात हे रेकॉर्ड आहे आणि रेडे कापतात कामाख्या देवीच्या मंदिरात ह्यांच्यावरती कोण कारवाई करणार हा कायद्या